नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आपण न्यायालय भरती दोन हजार पंचवीस बाबत या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. सातवी पासवर जॉब आलेला आहे आणि पगार देखील चांगला आहे. तर यासाठी कसं अप्लाय करायचं, शैक्षणिक पात्रता नेमकी काय आहे, त्यानंतर तुमचा जॉब कुठे राहणार आहे, एकूण जागा किती आहेत, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा आगामी काळातील नवीन अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. इथे पहा मित्रांनो, आपण सरळ आलेलो आहोत ते म्हणजे ऑफिशियल नोटिफिकेशनवर. अधिकृत जाहिरात आहे ही मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर, म्हणजे नागपूर खंडपीठाची ही जाहिरात आहे. तर दिनांक पाहू शकता सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी ही पब्लिश झालेली आहे. आणि मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाच्या आस्थापनेवर शिपाई या पदाच्या सद्यस्थितीत असणारी रिक्त पदे एकूण किती पदे आहेत? चोवीस व पुढील दोन वर्षात रिक्त होणारी बारा पदे अशा एकूण छत्तीस पदांकरिता उमेदवारांची निवड यादी आणि नऊ उमेदवार जे आहेत ते प्रतीक्षा यादीत घेतले जाणार आहेत. तर अशा पद्धतीने छत्तीस जागा आहेत, नऊ ज्या आहेत त्या वेटिंग लिस्टवर कॅन्डिडेट घेतले जातील आणि पद जे आहे ते शिपाई पदाचा ही भरती आहे, शिपाई पदासाठीची भरती आहे. खाली पहा, इथे जर तुम्ही पाहिलं की सदर पदासाठीचे वेतन किती आहे तर सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे आणि प्लस इतर देय जे आहेत किंवा इतर जे भत्ते आहेत ते तुम्हाला लागू राहतील. अशा पद्धतीने हे पद आहे. सातवी पासवरच पद आहे, शिपाईचं पद आहे. एकूण जागा आहे छत्तीस, नऊ उमेदवार वेटिंग लिस्टसाठी घेतल्या जाणार आहे. आणि पेमेंट जर पाहिलं तर सोळा पे स्केल जे आहे ते तीन लेवलचं आहे, सोळा सहाशे ते बावन्न चारशे. नंतर पहा खाली आणखी काय माहिती आहे. वय सर्वात महत्त्वाचं म्हणजे वय. तुम्ही जर अप्लाय करत असाल तर यामध्ये वयात तुम्ही बसता किंवा नाही. जर ओपन कॅटेगरी तुमची असेल म्हणजे खुल्या प्रवर्गातून तुम्ही येत असाल तर कमीत कमी अठरा वय असणं आवश्यक आहे. म्हणजे अठरापेक्षा कमी असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. जास्तीत जास्त किती पाहिजे? ओपनवाल्यांसाठी आहे जास्तीत जास्त अडतीस वर्ष. अडतीस वर्षांपर्यंत या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याऐवजी जर तुम्ही अनुसूचित जाती, जमाती किंवा इतर मागास वर्ग यामधून येत असाल म्हणजे S T, S C, O B C या कॅटेगरीमधून जर तुम्ही येत असाल तर या ठिकाणी तुम्हाला अठरा ते त्रेचाळीस वयापर्यंतचे म्हणजे पाच वर्ष एक्स्ट्रा मिळालेले आहेत. त्रेचाळीस वयापर्यंत देखील तुम्ही अप्लाय करू शकता. नंतर पहा, शासकीय जे कर्म आहे त्यांना शासकीय जे कर्मचारी आहेत म्हणजे ऑलरेडी जे कोर्टमध्ये जॉब करतात किंवा न्यायालयीन कर्मचारी आहेत तर त्यांना या ठिकाणी वयाची अट कोणतीही लागू नाही. अठरा कमीत कमी पाहिजे, जास्तीत जास्त कितीही असलं तरी चालेल. नंतर काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. दोन नंबर ते म्हणजे उमेदवार कमीत कमी सातवी उत्तीर्ण असावा. सातवी पास तुम्ही पाहिजे किमान या ठिकाणी सातवी जी आहे ती सातवी असणं कंपल्सरी आहे, तुमची सातवी तरी पाहिजे. नंतर दुसरं, उमेदवारास मराठी भाषा बोलता यावी आणि वाचता लिहिता येणे आवश्यक आहे. एकतर मराठी भाषा बोलता येणे, वाचता येणे, लिहिता येणे हे आवश्यक आहे. चौथ्या क्रमांकाचा पॉईंट आहे, उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम व सुदृढ आणि निर्व्यसनी असावा. निर्व्यसनीचा यांनी उल्लेख केलेला आहे. निर्व्यसनी या ठिकाणी कॅन्डिडेट मागवला जात आहे. नंतर पहा, कोणकोणत्या अटी आहेत ज्या की तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील आणि तेव्हाच तुमची निवड या ठिकाणी होईल. तर पहिली अट आहे ती म्हणजे उमेदवार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा, अधिवास प्रमाणपत्र आवश्यक आहे. अधिवास प्रमाणपत्र म्हणजे काय, डोमिसियल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ते जर तुम्ही अजून काढलेलं नसेल तर तुमच्या टी सी किंवा जन्माच्या दाखल्यावरून ते तुम्ही काढून घेऊ शकता. तर या ठिकाणी उमेदवाराचा तुम्ही रहिवासी जो आहे तो महाराष्ट्राचा असावा. दुसरं म्हणजे उमेदवार करार करण्यास सक्षम असावा. उमेदवारास नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आलेले नसावे किंवा कोणत्याही न्यायालयात किंवा एम पी एस सी किंवा यू पी एस सी किंवा कोणत्याही राज्यसेवा आयोगाद्वारे त्यांच्याद्वारे आयोजित केलेल्या परीक्षा निवड प्रक्रियेमध्ये उपस्थित राहण्यापासून कायमची काढून टाकले नसावे. म्हणजे सरळ सरळ असं की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जी आहे, स्पर्धा परीक्षा, तिथे तुम्हाला बंद केलेलं नसावं किंवा त्यापासून बॅन केलेलं तुम्हाला नसावं. नंतर पहा, उमेदवारास फौजदार फौजदारी न्यायालयाने दोषी ठरवलेले नसावे किंवा फौजदारी खटला प्रलंबित नसावा. इथे आता न्यायालयामध्ये तुम्हाला जॉब मिळणार आहे, तर त्यासाठी तुमच्यावर कोणती केस आहे का या संदर्भात हे या ठिकाणी नमूद केलेलं आहे त्यांनी. नंतर पहा, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला जोडावं लागेल. आणि सद्यस्थितीत न्यायालयीन सेवेत जर तुम्ही असाल तर त्या ठिकाणी त्यांनी जे काही सांगितलेलं आहे ना हरकत प्रमाणपत्र, तुम्ही कोणत्याही जॉबवर असाल, असं नाही की तुम्ही न्यायालयामध्ये असाल, इतर ठिकाणी जर तुम्ही जॉबवर असाल आणि तिथे तुम्ही करार वगैरे केला असेल तर नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट तुम्हाला सादर करावं लागेल. त्यानंतर पहा मित्रांनो, पुढील प्रोसेस काय असणार आहे. हे झाल्या अटी, ह्या अटी तुम्ही पूर्ण केलेल्या असावा, त्यानंतरच तुमची निवड केल्या जाईल. आता काय आहे, आता अल्पसूची कशी तयार करण्यात येणार आहे किंवा परीक्षा कशी राहणार आहे, तर इथे पहा, जाहिरातीस अनुसरून प्राप्त झालेल्या उमेदवारांच्या अर्जाच्या संख्येनुसार उमेदवाराची शैक्षणिक पात्रता व गुणवत्तेनुसार चालणी किंवा लेखी परीक्षा आणि अल्पसूची तयार करण्यात येईल. तसेच शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता चाचणी व तोंडी मुलाखतीसाठी अल्पसूचित करण्यात आलेले सर्व अधिकार प्रशासन मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर यांच्याकडे राखून ठेवण्यात येतील. प्रोसेस कशी असणार आहे, सर्वात पहिला तर तुम्हाला भरायचा आहे फॉर्म. सर्वात आधी तुम्हाला काय भरायचं आहे, एकदा आपण प्रोसेस जाणून घेऊया जेणेकरून तुम्हाला अडचण जाणार नाही. तर सर्वात पहिले भरायचा आहे फॉर्म, नंतर लागणार आहे लिस्ट, शॉर्ट लिस्ट म्हणतो आपण त्याला, एस एल शॉर्ट लिस्ट लागणार आहे. शॉर्ट लिस्ट झालेल्या उमेदवारांना या ठिकाणी चाचणीसाठी बोलवण्यात येईल. चाचणी होणार आहे तुमची तीस मार्काची, मार्क देखील त्यांनी खाली सांगितलेला आहे. इथे पहा, पहिले तर आपण चाचणी देखील पाहूया, पण अर्ज कुठे करायचा आहे तर ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि काटेकोरपणे सर्व सूचनांचं पालन करायचं आहे. Bombay high court dot N I C dot in he website आहे, यावर जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता. अर्ज करण्याची तारीख ती म्हणजे अठरा दोन दोन हजार पंचवीस ते चार तीन दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि अठरा दोन सकाळी अकरा वाजल्यापासून चालू होणार आहे आणि चार तारखेला पाच वाजता ही वेबसाईट बंद होईल किंवा अर्ज करण्याचं थांबून जाईल. नंतर पहा, उमेदवारास संपूर्ण जाहिरातीचे वाचन करावे आणि सदरील अर्ज आणि शैक्षणिक कागदपत्रे या कार्यालयात पोस्टाने पाठवू नये. ऑफलाईन पद्धतीने सध्या पाठवायचे नाही आहेत, सध्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. त्यासाठी त्यांनी वेबसाईट सुद्धा सांगितलेली आहे आणि फोटो वगैरे कसा अपलोड करायचा त्याची माहिती इथे त्यांनी दिली. एकापेक्षा जास्त ऑनलाईन अर्ज सादर केल्यास उमेदवारांना फक्त शेवटचा अर्जाचा विचार करण्यात येईल, म्हणून तुम्ही जास्त अर्ज करू नका, कारण की जर जास्त अर्ज केले तर त्याचा काही उपयोग होणार नाही. एकच अर्ज तुमचा ग्राह्य धरला जाईल. ही वेबसाईट आहे, यावर तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट किती आहे ते सुद्धा त्यांनी सांगितलं. महत्त्वाचं म्हणजे ॲप्लिकेशनची प्रिंट देखील काढून ठेवायचं आहे. काही काही मुलं फॉर्म भरतात पण त्याची प्रिंटआउट घेत नाही, तर प्रिंटआउट त्याच्याजवळ ठेवा. जेव्हा केव्हा तुम्हाला तिथे डॉक्युमेंटेशनसाठी जायचं काम पडेल तेव्हा तुम्हाला तो फॉर्म सादर करावा लागेल. खाली पहा, नोंदणी शुल्क जे आहे म्हणजे फी किती आहे, तर पन्नास रुपये या ठिकाणी फी आहे. आता ही परीक्षेची फी नाही, ही फक्त नोंदणी फी आहे म्हणून पन्नास रुपये आहे. यानंतर तुम्ही जर शॉर्टलिस्ट झाले तर तुम्हाला फी भरावी लागेल परीक्षेची. सध्या ही फक्त नोंदणी फी आहे, याद्वारे तुम्ही तुमचा अर्ज आहे किंवा तुमची नोंदणी तुम्ही करू शकता. नंतर पहा, आणखी ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत की कोणकोणते कागदपत्र तुम्हाला लागतील, तर जन्मतारखेचा पुरावा असो किंवा दहावीचं बोर्डाचं सर्टिफिकेट असो, ह्या गोष्टी लागणार आहेत. सातवी, दहावी, बारावी इत्यादीचे मार्कशीट लागणार आहेत, बोर्ड सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे. आणि प्रतिष्ठित दोन व्यक्तींचे या ठिकाणी तुम्हाला सादर करावं लागतं, ते म्हणजे प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेला नंबर जो आहे, त्यांचा जो हे आहे चारित्र्याचं प्रमाणपत्र, ते तुम्हाला सादर करावं लागतील दोन व्यक्तींचे. त्याचा नमुना खाली त्यांनी दिलेला आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे त्यावर जाऊन देखील तो डाउनलोड करू शकता. नंतर पहा, जातीचा दाखला, डोमिसाईल सर्टिफिकेट, नोंदणीचं प्रमाणपत्र, त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, न्यायालयीन किंवा काही तुमच्यावर सक्षम प्राधिकाऱ्याने घेतलेलं ना हरकत प्रमाणपत्र सा, सा, सादर करावं लागेल. नंतर जर तुमच्या नावात बदल झालेला असेल तर ते तुम्हाला तसं सादर करावं लागेल. एकतर विवाह नोंदणी प्रमाणपत्र महिला जर असाल तर, नाहीतर मग या ठिकाणी राजपत्र देखील तुम्ही सादर करू शकता. तर पहा मित्रांनो, परीक्षेचे स्वरूप कसं राहणार आहे. जर तुम्हाला जॉब हवा आहे तर परीक्षा क्रॅक करावी लागेल. इथे पहा परीक्षा कशी आहे, पहिले चाळणी परीक्षा आहे किंवा लेखी परीक्षा आहे तीस गुणांची. त्यानंतर ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे, यामध्ये तुम्हाला लिहायची गरज नाही, फक्त टिक करायचं काम आहे. तीस तीस मार्कांसाठी ती होणार आहे. नंतर शारीरिक क्षमता किंवा विशेष अर्हता चाचणी आहे दहा गुणांसाठी आणि सर्वात शेवटी आहे तोंडी मुलाखत दहा गुणांसाठी. एकूण पन्नास गुणांसाठी या ठिकाणी निवड प्रक्रिया आहे आणि हे तुमचे परीक्षेचे टप्पे राहणार आहेत. यानुसारच तुमची निवड ही केल्या जाईल. तर पहा मित्रांनो, इथे संपूर्ण माहिती आपण पाहिली आणि ज्या काही आणखी सूचना आहेत त्यासुद्धा त्यांनी जाहिरातीमध्ये दिलेल्या आहे, त्या तुम्ही जाहिरात डाउनलोड करून वाचून घेऊ शकता. फॉर्म कसा भरायचा त्याची माहिती त्यांनी दिली, फोटोची साईज कशी असावी, कोणकोणते कागदपत्रे लागतील त्याची संपूर्ण माहिती इथे त्यांनी दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज भरताना बी त्यांनी सांगितले चाळीस के बी चा जो आहे फोटो म्हणजे फोटोची साईज वगैरे किती असावी ती त्याची माहिती आपल्याला मिळते. आणि खाली जर आपण आलो तर खाली त्यांनी सांगितलेलं आहे की लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र किंवा घोषणापत्र किंवा जे चारित्र्याचं प्रमाणपत्र आहे ते देखील यांनी दिलेलं आहे. याच्या याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा न्यायालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही ही संपूर्ण जाहिरात डाउनलोड करून घेऊ शकता. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण न्यायालय भरती संदर्भातील संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.